मी केरबा उत्तमराव ठोके, राहणार इंजेगाव, ग्रामपंचायत सदस्य. आम्ही 13/6/2024 रोजी कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणात बसलो होतो जलजीवन योजनेच्या मिशन अंतर्गत. तर आमच्या गावामध्ये जलजीवनचं काम पूर्ण एकदम फ्रॉडमध्ये होत आहे, सरपंचाच्या मनमानीप्रमाणे, ग्रामसेवकाच्या आणि ठेकेदाराच्या मनमानीप्रमाणे. तर याच्यासाठी आम्ही 13/6/2023 रोजी उपोषणात बसलो होतो. तर आम्हाला कलेक्टर साहेबांना 14 तारखेला आश्वासन दिलं की बा तुम्ही गावामध्ये ग्रामसभेचा ठराव घ्या, त्या हिशोबाने आपण काम त्वरित स्थगित करूच म्हणून. तर ते काम समजा स्थगित आणखी झालेलं नाही सर. का तर 26 तारखेला आम्ही गावात ग्राम हे घेतला होता ठराव, तरी आणखी काय ते चौकशी करून काम बंद करण्यात आलेलं नाही. हा, काम त्वरित स्थगित करून जे दोषी आहे त्याच्या कारवाई करण्यात येते. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की आमच्या गावामध्ये मोदी आवास योजनेखाली जे घरकुल झालेले आहेत, त्याच्यामध्ये जे सरपंच बाई आहे आमच्या गावात, तिच्या मालकाच्या आत्याच्या नावावर एक त्यानं घरकुलाचे पैसे उचललेले आहेत. त्याचे पूर्ण डॉक्युमेंट फ्रॉड आहे सर. बांधकाम एकाचं दाखवलेलं आहे, 8 नंबर दुसरा दाखवलेला आहे. आणि आता काल चौकशीला अधिकारी लोक गावात आले, त्याला घर दुसरं दाखवलेलं आहे. पण अधिकारी लोकांनी बी समजा आपले विस्तार अधिकारी आलते आणि दुसरे 2-3 अधिकारी सोबत आलते, यांनी बी समजा चौकशी त्याच्या हिशोबाने त्यांना म्हणजे असं नाही की बा पूर्ण चौकशी अशी त्यांनी केलेली नाहीये. उगा नावाला चौकशी म्हणून असं समजा लिखापडी करून घेतली त्यांना आणि गावकऱ्याची आणि सर्वांची माझी बी दिशाभूल करून त्यांना समजा चौकशी केलेली आहे. तरी तात्काळ मेहरबान साहेबांनी जे तो चौकशी ताबडतोब करून जे दोषी अधिकारी आहेत, सरपंच आहे, ग्रामसेवक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्ही समजा आयुक्तालयात आमची जाण्याची तयारी आहे सर.